बालमित्रांनो, छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया भित्रा ससा ही मराठी गोष्ट. एक होता ससा. तो दिवसभर इकडे तिकडे खूप नाचायचा, मिळेल ते खाऊन मजेत राहायचा. ससोबाला पाहून सारेजण बोलत, मजा आहे बुवा ससोबाची. पण ससा होता भित्रा. कसलाही आवाज झाला तरी सशाला भीती वाटत असे. एकदा काय झाले, आभाळात खूप ढग जमले, वीज चमकू लागली, जोर जोराने गडगडूही लागली. मग ससोबाची धांदल काय विचारता, तो अगदी घाबरून गेला नि इकडे तिकडे नुसताच धावत राहिला. तोच परत एकदा वीज चमकली आणि खूप मोठा आवाज झाला. ससोबा घाबरून आभाळाकडे टक लावून पाहत राहिला. जरा वेळाने वारा सुटला आणि सगळं आभाळ निवळलं. ससोबाला बरं वाटलं. पण गंमत काय झाली माहीत आहे का? ससोबाचे डोळेच मिटेनासे झाले. झालं, ससा घाबरला. सशाने डोळे मिटावे यासाठी खूप खटपट केली, पण काही उपयोग झाला नाही. अजूनही ससोबाला डोळे मिटता येत नाहीत. तो अगदी कावरा बावरा झालेला दिसतो. सांगाल का डोळे मिटायला ससोबाला? पण छे, तो कुठला डोळे मिटतो? एक नंबरचा भित्रा आहे तो. बालमित्रांनो, भित्रा ससा ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच सुंदर सुंदर गोष्टींचे व्हिडिओ बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.